तर मकर संक्रांती आलेले आणि आपण भजी बनवतो की नाही वेगवेगळ्या प्रकारचं, त्यातलंच एक कोबीची भजी म्हणून मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. तुम्ही सणाच्या दिवशी ही भजी बनवा, खूप टेस्टी लागतात. कोबीची भजी बनवलेली मी आमच्या जाऊबाईंच्या घरामध्ये दिली, सगळ्यांना इतकी आवडली की काय बोलायचंच नाही, इतकी टेस्टी झालेली. मग काय झालं, माझा कॅमेरा पण खराब झालेला मोबाईलचा, म्हणून त्यांच्याकडून मोबाईल आणायला गेले व्हिडिओ शूट करायसाठी. मग त्यांना म्हटलं व्हिडिओ शूट केल्यानंतर भजी देऊया, तर खूप आवडली सगळ्यांना. त्याचीच रेसिपी तुम्हाला मी सांगते आज काय केलेली. कोबी घेतलेला, कोबी स्वच्छ धुवून घेतला, त्याचं बारीक बारीक कट करून घेतला. आपण सुकी भाजी करायसाठी जसं करतो की नाही तसं करून घेतलं. नंतर ते एका बाउलमध्ये टाकलं. दोन कांदे पण चिरून घेतलेला आहे, तीन कोथिंबीर थोडी चिरून घेतली, ती त्याच्यामध्ये टाकली. हे सगळं जिन्नस टाकल्यानंतर याच्यामध्ये मसाला ॲड करायचं. काय काय करायचं सांगते. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे, आपला खायचा सोडा असतो तो, आणि बेसनचं पीठ आणि एक चमचा मी मक्याचं पीठ पण टाकलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून चांगलं मस्त मळून घेतलेलं हे पीठ. हे सगळं मिक्स झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवली गॅसवरती, गॅस पेटवून त्यामध्ये तेल टाकलं. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं सगळ्यात आधी. नंतर यामध्ये थोडं थोडं भजी सोडलं. कांदा भजी, मिरची भजी आणि बटाट्याची भजी असं आपण कायम बनवतच असतोय. कधी कधी वेगळं ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात. मी ह्याच्यावरती म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवरती अख्ख्या मसुराची भजी, मुगाची भजी, सगळ्या प्रकारची भजी टाकलेली आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली टाकते, तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडतील. तुम्ही नक्की ट्राय पण करून पहा. आता हे भजी सोडलेलं आहे, ते दोन्ही बाजूनं मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलं. घरामध्ये असला मस्त वास सुटलेला की नाही, बाहेरून जाणारी लोकंसुद्धा घरात बघत होती की काय हिनं केले, वास यायला लागलेला आहे सगळ्या घरामध्ये. तर इतका मस्त असा वास दरवळायला लागलेला सगळीकडे. तर मस्त अशी क्रिस्पी झालेली आहेत आपली. प्लेटिंग करून घेऊया भज्यांची. या काय होते माहिती आहे का, मला तर कोबी खायला खूप आवडते, पण माझ्या नवऱ्याला अजिबात आवडत नाही. मग मी असं कोबीचं काहीतरी वेगळं वेगळं करून त्यांना खाऊ घालते आणि ताटाला वाढायचं. जोपर्यंत खाऊन संपवत नाही तोपर्यंत त्यांना सांगायचंच नाही की ही कशाची भजी बनवली ती. मग त्यांना आवडतात, ते छान झालेत बोलतात. मग मी सांगते ही कोबीचं होतं म्हणून. मग म्हणतात हा अशी आयडिया करतेस मी माझ्याबरोबर. तर तुम्ही कोबीची भजी ट्राय करून पहा आणि कशी झालेली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.